जाणार आहे आपले की जाणार आहात की नाही जाणार?
बघा, आम्ही इथे आमंत्रणाची वाट बघत बसलेलो नाही आहे. भारतीय जनता पक्षाचा कार्यक्रम आहे, ती काय 15 ऑगस्टची परेड नाही आहे किंवा 26 जानेवारीचा प्रजासत्ताक दिन सोहळा नाही आहे. खरं म्हणजे तो अशा प्रकारचा कार्यक्रम व्हायला हवा होता अयोध्येत, पण हा भारतीय जनता पक्षाचा कार्यक्रम असल्यामुळे अनेक लोक तिथे जाणार. हा पक्षीय कार्यक्रम, हा राष्ट्रीय कार्यक्रम असता तर आम्ही त्यात लक्ष घातलं. पक्षीय कार्यक्रम आहे, त्यांच्या पक्षाचा कार्यक्रम होऊ द्या, त्यांच्या पक्षाचा त्यांना झेंडा फडकवू द्या, गर्भगृहात जाऊन फोटो काढू द्या, आमचं काहीच म्हणणं नाही. प्रभू श्रीराम सगळ्यांचे आहेत. अशा प्रकारचं राजकारण करून प्रभू श्रीरामाला त्रास होईल, त्यांच्या आत्म्याला त्रास होईल आणि परत ते वनवासात जातील, असं कृत्य करू नका, असं माझ्या त्यांना हात जोडून विनंती आहे.